उद्याच्या येणाऱ्या तेरा तारखेला आपल्या सगळ्यांना आपली राष्ट्रीय जबाबदारी म्हणून मतदान करण्याचा अधिकार आपल्याला लोकशाहीने दिलेला आहे आणि ते मतदानाचा अधिकार आपल्याला बजवायचा आहे. प्रत्येक वेळेला सेवा काही फक्त सीमेवर उभं राहिलं म्हणजेच मग करता येते असं नाही. आज देशाच्या प्रती आपली जबाबदारी म्हणून सैनिक जर रात्रंदिवस तिथे उभे राहून त्या ठिकाणी देशाची सेवा करत असतील तर ही सगळी व्यवस्था ही शासन चालवतं, सरकार चालवतं, पण आपल्याला एवढा अधिकार आहे की सरकार निर्माण करण्याचा अधिकार आपल्या मतदानातून आहे. दुर्दैवानं लोकांच्या मध्ये त्याच्याबद्दलचं औदासीन्य निर्माण झालंय आणि म्हणून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याची पाच वर्षातून एक संधी आपल्याला त्या ठिकाणी लोकशाहीने दिली आणि तीही संधी आपण मात्र पार पाडत नाही. हे एक बोट राष्ट्र निर्माणाच्या कार्यामध्ये आपलं योगदान देणार आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपली राष्ट्रीय जबाबदारी त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार सर्वांनी, कोणीतरी येईल आपल्याला नेईल मग आपण मतदान देऊ असं न राहता मी या राष्ट्राचा सजग, सुजान, सुज्ञ नागरिक म्हणून आपल्या आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी ते राष्ट्रीय कर्तव्य आपण.